मराठा आरक्षणाचं गुऱ्हाळ या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. मराठा समाजाची जरांगे पाटलाची साधी आणि सरळ मागणी आहे. जे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकतं ते आरक्षण म्हणजे 50%च्या आतील आरक्षण. मग त्याला OBC म्हणा, त्याला कुणबी म्हणा, त्याला काहीही म्हणा, तर ही आरक्षणाची साधी आणि सरळ मागणी आहे. मराठा समाज मागास आहे का? होय, तो मागास आहे. न्यायमूर्ती शुक्रे आयोगानं जो सर्वे केलेला आहे त्यामध्ये मराठा समाज हा <clears throat> सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरलेला आहे. जो समाज मागास ठरतो त्याचा समावेश OBC प्रवर्गात म्हणजे 50%च्या आतील आरक्षणात करणं हे क्रमप्राप्त ठरतं. मात्र सरकारनं असं केलेलं नाही. सरकारनं फक्त स्वतःचा राजकीय स्वार्थ पाहिला आहे आणि या स्वतःच्या राजकीय स्वार्थापायी मराठा समाजाचा बळी दिलेला आहे. कारण मराठा समाजाला फसवं आरक्षण दिलेलं आहे. आता साधा आणि सरळ प्रश्न आहे. 2018ला दिलेलं आरक्षण उच्च न्यायालयात टिकलं, परंतु सर्वोच्च न्यायालयानं फेटाळलं. पुन्हा रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं, ते सुद्धा फेटाळलं. आता क्युरेटिव्ह आहे. मग सरकारमध्ये हिंमत असेल तर क्युरेटिव्ह टिकून दाखवावं. मूळतः मराठा म्हणजे <clears throat> आरक्षण हे 50%च्या आतच असावं असे अनेक निवाडे आहेत. कालची सर्वोच्च न्यायालयाची एक सुनावणी आहे. बिहारनं 50%वरून आरक्षण मर्यादा 65% केली आणि 10% EWS म्हणजे 75% आरक्षण झालं. तर पटना उच्च न्यायालयानं ते आरक्षण रद्द केलं. त्याविरोधात बिहारच्या उच्च न्यायालयानं, बिहारच्या सरकारनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यावर काल सुनावणी झाली आणि बिहार सरकारनं विनंती केली की याला स्थगिती द्यावी. मात्र सुप्रीम कोर्टानं त्याला स्थगिती देण्यास नकार दिलेला आहे. आता त्याच्या सुनावण्या होतील, परंतु आज तरी ते आरक्षण नसल्यातच जमा आहे, हीच मागणी आहे. मात्र या मागणीवर राजकीय पक्ष चर्चेचा चोथा करत आहेत, चर्चेच्या फेऱ्या या ठिकाणी घडून आणत आहेत. आपण रसवंतीवर जातो, आपण पाहतो की ऊसाचा रस काढला जातो, तो व्यक्ती तिथं ऊस चरखात घालतो, पुन्हा पुढं निघाल्यानंतर ती पुढची त्या ठिकाणी सुत्री घेऊन पुन्हा आणखी इकडून टाकतो, पुन्हा आणखी इकडून परत घेतो, तीच काढून पुन्हा परत घेतो. अशा प्रकारची अवस्था ही मराठा समाजाच्या आरक्षणाची झालेली आहे. मुख्यमंत्री सांगतात छत्रपती शिवरायांची शपथ घेतात, परंतु फसवा आरक्षण देतात. उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबसुद्धा हे त्याच गोष्टीला अनुकूल आहेत. ते तर सांगतात की आमचा DNAच OBC आहे. अजितदादा पवार मौन बाळगून आहेत, परंतु त्यांनी काही मंत्री पुढं केलेले आहेत, जसं की छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, असे मंत्री त्यांनी त्या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये उतरवलेले आहेत.
प्रकाश आंबेडकर साहेबांनी आरक्षण बचाव यात्रा काढली. कोणाचं आरक्षण? ओबीसीचं आरक्षण. आणि त्यांच्या SC आरक्षणाला धक्का लागत नाही. आणि त्यांनी भुजबळांना एक पत्र दिलं की यात्रेत सहभागी व्हा. भुजबळ यात्रेत सहभागी झाले नाही, त्यांनी फक्त शुभेच्छा दिल्या. आणि शुभेच्छा देताना त्यांनी एक खोटं वाक्य म्हटलेलं आहे की SC आणि STचं आरक्षण या सगळे सोयऱ्यामुळे धोक्यात आहे. कारण त्यांनी अधिसूचना वाचलेलीच नाही असं वाटतंय त्यांच्या बोलण्यावरून तो. कारण ही अधिसूचना सजाती आहे, त्याच जातीतली अंतर्गत लागू होते, म्हणून SC SC आरक्षणाला कुठलाही धक्का लागत नाही. 11% NTच्या अ ब क ड प्रवर्गाला कुठलाही धक्का लागत नाही, 2% SBCलाही कुठला धक्का लागत नाही आणि <clears throat> OBCला सुद्धा ज्याच्या त्याच्या प्रवर्गाला आरक्षण त्या त्या प्रमाणात मिळणार आहे, परंतु फक्त एक थोतांड निर्माण केलं जात आहे. <clears throat> स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे नेहमी म्हणायचे की मराठा समाजाला राजकीय आरक्षण सोडून नोकरीविषयक आणि शैक्षणिक आरक्षण हे ओबीसीतून द्या, असं मुंडे साहेब म्हणायचे. आणि मुंडे साहेबाला हे मानणारे आहेत आणि तरी हे असं करत नाहीत. आणि आणखी एक राजकीय नेते शरद पवार हे सुद्धा मराठा आरक्षणावर गोलमोल भूमिका घेताना दिसून येतात. वास्तविकता शरद पवार मुख्यमंत्री असताना 94मध्येच आरक्षणाची मर्यादा या ठिकाणी पूर्ण केलेली आहे, परंतु त्यावर अनेक सोल्युशन्स आहेत, परंतु ह्या सोल्युशनकडं न जाता हा वाद आरक्षणाचा कसा तसाच राहील आणि त्याचा लाभ कसा कॅश करता येईल याचा प्रयत्न या ठिकाणी विरोधी पक्षाकडून सुद्धा झालेला दिसून येतो. शरद पवार असं राजकीय बैठकीवर, सर्वपक्षीय राजकीय बैठकीवर बहिष्कार टाकतात आणि इकडं म्हणतात की भुजबळ, हाके, जरांगे यांनी एकत्र बसावं. आता म्हणजे ज्या गोष्टी शक्य नाहीत त्या गोष्टी करण्यास सांगतात. आता एकत्र बसलं तरी काय होणार आहे? जरांगे पाटील म्हणणार आहे 50% जातून द्या, भुजबळ आणि हाके म्हणणार आहे की ते देता येत नाही, मग बसून काय करणार आहे? मार्ग हा सरकारला काढायचा आहे, मार्ग हा ज्यांचे आमदार आहेत त्यांना विधिमंडळात काढायचा आहे, परंतु तुम्ही ते काढत नाही आणि ते तुमचा चेंडू हा जनतेच्या कोर्टात तुम्ही ढकलून देताय, हे अत्यंत चुकीचं आहे. त्याचबरोबर पवारसाहेब असं म्हणतात की आता महाराष्ट्रामध्ये मणिपूरसारखी परिस्थिती आहे, म्हणजे दंगली होतील काय? अशा कुठल्याही दंगली महाराष्ट्रामध्ये होणार नाही. महाराष्ट्रातील नागरिक सुजाण आहेत, मराठा बांधव असतील, ओबीसी बांधव आहेत, अत्यंत सुजाण आहेत. 11 महिने झाले जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू आहे, कुठं कुठं दंगली झाल्या? अजिबात कुठंही काहीही झालेलं नाही. हे फक्त मीडियानं निर्माण केलेलं चित्र आहे, रंगवलेलं चित्र आहे. कुठलाही जातीवाद झालेला नाही. सगळे गुन्ह्या गोविंदाने राहतात, सगळे एकमेकाच्या थाटात जेवतात, सगळ्यांच्या घराशेजारी घर आहेत, शेताशेजारी शेत आहेत आणि एकमेकाच्या मदतीला येतात. त्यामुळं असा कुठलाही प्रकार नाही. कोण कोणाच्या दुकानात जात नाही असा प्रकार नाही, सगळे एकमेकाच्या दुकानात जातात. हे फक्त चित्र निर्माण केलं जात आहे. कोणी कोणाच्या हॉटेलात जात नाही असंही नाही, सगळे एकमेकाकडे जातात. कुठं अपवाद असेल तर तो भाग सोडून द्या, परंतु सर्वत्र एक चांगलं चित्र या निमित्तानं आहे. त्यानंतर आणखी एक नेते, वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर साहेब असं म्हणतात की त्यांनी आरक्षण बचाव यात्रा काढली आणि त्यांना 100 ओबीसीचे आमदार निवडून आणायचे. चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह बाब आहे. ओबीसीचे सुद्धा म्हणजे उपेक्षित वंचितांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. मात्र असं करताना आंबेडकर साहेबसुद्धा थोड्या वेगळ्या भूमिका घेत आहेत. त्यांनी जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी, जालन्यातून लोकसभेची उमेदवारी द्यावी किंवा जरांगे पाटलाला त्यांनी मदतीचा हात लोकसभेत मागितला होता आणि आता ते त्या ठिकाणी जरांगे पाटलावर टीका करत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की जरांगे पाटील आणि फडणवीस यांचं भांडण नकली आहे. मुळात ते भांडणच नाही. जरांगे पाटील हे सामान्य व्यक्ती आहेत, फडणवीस हे मायबाप सरकार आहेत आणि त्यांच्याकडं मागणं आहे. पण ते म्हणतात की जरांगे जर म्हणजे फडणवीसाला बोलले तर ओबीसीची मतं भाजपाला मिळतील आणि त्यांचं दाखवायचे दात वेगळे आहेत, खायचे दात वेगळे आहेत असं या ठिकाणी म्हणतात. तर जरांगे पाटलांनी सांगितलं की मला हे शॉकिंग आहे, आंबेडकर साहेब असं बोलताय म्हणजे हे कमालीची गोष्ट आहे असं त्या ठिकाणी त्यांना वाटतं आहे. आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मागणं ही राजकीय मागणी असं प्रकाश आंबेडकर साहेब म्हणतायत, म्हणजे अत्यंत खेदजनक असं म्हणावे लागेल. आणखी एक नेते महादेव जानकर असं म्हणतात की जरांगे पाटील यांनी बाहेर राहून बंदूक मारण्यापेक्षा निवडणुकीच्या रिंगणात उतरलं पाहिजे. त्याचबरोबर <clears throat> Pankaja Munde ज्या नुकत्याच विधान परिषदेवर आल्या, त्या असं म्हणतात की शरद पवारांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं की देऊ नये यावर आपली भूमिका स्पष्ट करावी. आणि त्यापुढे असं म्हणतात की बोलणाऱ्यांनी म्हणजे कोणी दंड थोपटणाऱ्यांनी नुसते दंड थोपटू नये तर मैदानात उतरून दाखवा. म्हणजे त्यांचं आव्हान जरांगे पाटलांना आहे की तुम्ही निवडणूक लढवायची अशी फक्त घोषणा करू नका तर ती लढून दाखवा, अशा प्रकारचं आव्हान पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा दिलेलं आहे. दुसरीकडे नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार हे तोंडावर बोट ठेवून गप्प आहेत, अगदी ते आपली चुप्पी सोडायला तयार नाहीत. मात्र जिथं सोडायची तिथं सोडतात. विधिमंडळात ते मराठा आरक्षणाला हे करतात, सर्वपक्षीय बैठकीत मराठा आरक्षणाला विरोध करतात. म्हणजे अशा प्रकारचं हे चर्चेचं गुऱ्हाळ चोथा चोथा बनवून टाकलं या राज्यकर्त्यांनी. आणि उद्धव ठाकरे साहेबांनी तीच भूमिका घेतली. छत्रपती संभाजीनगरला जे शिवसंकल्प अभियान जे झालं त्यामध्ये त्यांनी सांगितलं की सत्ताधारी पक्षांनी आरक्षण मर्यादा वाढवण्याचा ठराव आणावा, आमचा त्याला पाठिंबा आहे आणि आमचा केंद्रातसुद्धा पाठिंबा राहील. म्हणजे ते आजचं मरण उद्यावर ढकलत आहेत, फक्त फरक एवढाच आहे, म्हणजे आज प्रश्न सुटावा अशीही त्यांची भूमिका या बोलण्यातून तरी आहे असं वाटत नाही. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षानं तरी एक फौजच जरांगे पाटलाच्या विरोधात सोडलेली आहे. वास्तविकता आरक्षणाचा प्रश्न सोडवणं हे सोल्युशन आहे, परंतु प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, राम कदम असतील, परिणय फुके असतील, आशिष शेलार असतील, देवयानी फरांदे असतील, अमित साटम असतील, अमित बोंडे असतील, सदाभाऊ खोत असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, चित्रा वाघ असतील, आशिष देशमुख असतील, अशी तगडी फौज ही जरांगे पाटलावर बोलण्यात ठेवली आहे. अहो त्यांना बोलण्यापेक्षा आरक्षणाचा प्रश्न सोडवा ना, लोक तुम्हाला डोक्यावर घेतील. आणि मुख्यमंत्र्यांनी लाखोच्या उपस्थितीत सगळे सोयऱ्याचा अध्यादेश जरांगे पाटलांना दिलेला आहे, मसुदा दिला आहे, तो अंतिम का करत नाहीत? आणि याच्या उलट गिरीश महाजन म्हणतात की तो न्यायालयात टिकणार नाही. म्हणजे तुम्ही ते द्यायच्या अगोदरच सांगतो, म्हणजे गाव वसायच्या अगोदरच लुटेरे हजीर असा प्रकार आहे. तर मायबाप सरकारला विनंती आहे की यावर फक्त चर्चेचा चोथा न करता यातून वैधानिक मार्ग काढावा आणि गरजवंत मराठ्यांना न्याय द्यावा, अशा प्रकारचं विनंती करण्यात.